नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पुनीत सुपरस्टारनं एक रील अपलोड केलं होतं. त्याच्या जे जे यूट्यूबरनं पुनीतला चापट मारले होते त्या सर्वांना Puneet Superstar ट्रोल करून एका हॉटेलमध्ये जेवण करताना सर्वांची इज्जत काढली. तर मित्रांनो, Puneet Superstar जे जे लोकांनी चापट हाणली होती त्या लोकांनी पुनीतला पैसे देऊन असं व्हिडिओ बनवलं होतं. Puneet Superstar पैशासाठी काय पण करतो हे सर्वांना माहिती आहे. मला एक गोष्ट सांगायची, यूट्यूबवर किंवा इंस्टावर किती लोकांनी रोस्टचे व्हिडिओ बनवतात त्याला तर कोणी काय म्हणत नाही, आणि पुनीत सुपरस्टारनं एक छोटीशी रोस्ट व्हिडिओ बनवलं तर त्या मा मारण्यासाठी कुठेही येतात. जर पुनीत सुपरस्टारनं रोस्ट व्हिडिओ बनवलं तर दुसरा दुसऱ्या दिवशी माणसाला कसं माहिती होते की Puneet Superstar इथेच आहे. हा एक जे जे व्हिडिओ बनवतात ते फक्त एक प्लॅन असते ट्रेंडिंगमध्ये यासाठी. तर तुमचं मत काय आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.